नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने किती बाजारभाव दिलेला आहे हे बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती नागपूर या ठिकाणी 1821 क्विंटल आवक आले. जास्तीत दर आहे 10,400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,050 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती वाशी मानसिंग या ठिकाणी 900 क्विंटल आवक आले. जास्तीत दर आहे 9,750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,550 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती चाळीसगाव या ठिकाणी 150 क्विंटल आवक आले. जास्तीत दर आहे 9,420 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,000 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती जिंतूर या ठिकाणी 40 क्विंटल आवक आले. जास्तीत दर आहे 9,800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,700 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती मूर्तिजापूर या ठिकाणी 1800 क्विंटल आवक आले. जास्तीत दर आहे 9,940 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,585 रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती दिग्रस या ठिकाणी 370 क्विंटल आवक आले. जास्तीत दर आहे 9,900 रुपये क्विंटल, जाते लाल तूर.